बेंगलोर येथील सेट्री सामाजिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी विविध उपक्रमाची खटाव तालुक्यातील वरुड येथे ग्रामस्थांसमवेत केली पाहणी. कराड तालुक्यातील सह्याद्री साखर कारखान्याचे संचालक युवा नेते जयेश पाटील यांनी कराड दत्त चौक येथे साखळी उपोषणात बसून मराठा आंदोलकांना दिला जाहीर पाठिंबा. लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये माण तालुक्यातील म्हसवड येथे श्री सिद्धनाथ जोगेश्वरी देवाचा रथोत्सव सोहळा संपन्न. अयोध्येतून आलेल्या अक्षता कलशाचं नागरिकांच्या वतीने माण तालुक्यातील म्हसवड येथे भव्य स्वागत करण्यात आले. जुनी पेन्शन लागू करण्याच्या मागणीसाठी वाई तहसील कार्यालयाबाहेर राज्य सरकारी कर्मचारी समन्वय समितीचे आंदोलन. माण तालुक्यातील म्हसवड येथील कृषी प्रदर्शनास जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाईंनी दिली भेट. सह्याद्री साखर कारखाना कामगार सेवक सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी शहाजी यादव तर व्हाईस चेअरमनपदी आनंदराव पवार यांची करण्यात आली निवड. कराड तालुक्यातील वडगाव हवेली येथे ग्रामदैवत सिद्धनाथाची यात्रा उत्साहात संपन्न. हजारो भाविकांनी केली गुलालाची उधळण. 2 दिवसात शासनाने दूध दरवाढीचा निर्णय घ्यावा, अन्यथा दूध वाहतूक रोखणार, शिवसेना ठाकरे गटाचा खटाव तालुक्यातील वर्धनगड येथे इशारा. कोरेगाव तालुक्यातील बोबडेवाडीच्या उपसरपंचपदी अनिल पवारांची एकमताने निवड. आमदार महेश शिंदेंच्या नेतृत्वात गावाचा विकास करण्याचा केला निर्धार. नागपूर हिवाळी अधिवेशनात फलटण मतदारसंघातील रस्त्याच्या कामासाठी 49 कोटी 35 लाख रुपयाची तरतूद, आमदार दीपक चव्हाण यांनी दिली माहिती. मोबदला दिल्याशिवाय रेल्वे प्रशासनाने जमिनी संपादित करू नये, कोरेगाव तालुक्यातील कारवेतील ग्रामस्थांनी दिले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. टेंभू उपसा जलसिंचन योजनेसाठी 700 कोटी रुपयेचा निधी मंजूर. पाचवड येथे ग्रामस्थांकडून फटाक्याची आतिषबाजी करत आनंदोत्सव करण्यात आला साजरा. फलटण तालुक्यातील 25 फाटा विडणी येथील दोन बंद घरात चोरट्यांनी प्रवेश करीत सोन्याचे दागिने व 25,000 रुपयाची रोख रक्कम नेली चोरून.
वाई तालुक्यातील खानापूर येथे लांडग्याच्या हल्ल्यात 6 शेळ्या ठार. वनपाल व वनरक्षकांनी केला घटनास्थळाचा पंचनामा. खटाव तालुक्यातील धोंडेवाडी ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंचासह उपसरपंच व 4 सदस्य 5 वर्षासाठी अपात्र, सातारा जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. सातारा शहरातील बुधवार पेठेत दुचाकीच्या अपघातात सातारा शहरातील एका व्यावसायिकाच्या मुलाचा दुर्दैवी जागीच मृत्यू. खटाव तालुक्यातील वडूज येथील काळेमाळ्यात भर दिवसा घरफोडी, सुमारे 3.5 लाख रुपयेचा ऐवज चोरट्यांनी केला लंपास. वाई सोनगिरवाडी येथे गुरुवारी पहाटेच्या सुमारास ट्रकला लागली आग. ट्रक जळून खाक, जीवितहानी नाही. दलित महासंघाच्या पारधी हक्क अभियानाच्या महिला पदाधिकाऱ्यांची निवड प्रक्रिया जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात पार पडली. विविध स्पर्धांमधून नामांकित खेळाडू घडत असल्याचं प्रतिपादन सोनियाताई गोरे यांनी वडूज येथे केले. वाई MIDC रस्त्यासाठी 24 कोटीचा निधी मंजूर, आमदार मकरंद पाटील यांनी दिली माहिती. सातारा तालुक्यातील जांभळेकर रस्त्याप्रकरणी ठाकरे गटाची चर्चा निष्फळ ठरल्याने आंदोलनावर ठाम, ठाकरे गट जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांची माहिती. जुनी पेन्शन लागू करा या मागणीसाठी संघटना समन्वय समितीकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. सातारा तालुक्यातील अजिंक्यतारा साखर कारखान्याकडून 3100 रुपये ऊस बिल शेतकऱ्यांच्या खात्यात जमा, आमदार शिवेंद्रराजे भोसलेंची पत्रकार परिषदेत माहिती. कराड तासोडे टोलनाक्यानजीक ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला झाला अपघात, ट्रॅक्टर चालक जखमी. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सरकारी कर्मचाऱ्यांचे जुनी पेन्शनच्या मागणीसाठी आंदोलन. ग्रामीण भागातील तरुण मुलांची ऊसतोड कामगारांकडून होणाऱ्या फसवणुकीबद्दल सरकारने ठोस भूमिका घ्यावी, आमदार शशिकांत शिंदे यांची मागणी. सातारा तालुक्यातील शेंद्रे येथून दुचाकी आणि तांब्याची तार असा 30,000 रुपयाचा ऐवज चोरट्यांनी केला लंपास. सातारा तालुका पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. पाचगणी येथे एका हॉटेलमध्ये नर्तिका नाचवल्याप्रकरणी पोलिसांच्या छाप्यात माण तालुक्यातील 3 डॉक्टरांचा समावेश.
केस मागे घेण्याच्या कारणावरून फलटण सोमवारपेठ येथे 6 जणांनी पती पत्नीला मारहाण करून केले जखमी. शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कोरेगाव तालुक्यातील रुई आझादपूर भागात बिबट्याचा वावर असल्याची एसटीतील प्रवाशांनी दिली माहिती. वन विभागाने परिसरातील नागरिकांना सावधानतेचा दिला इशारा. मध्य प्रदेश येथील ऊसतोड मजुरांची मजुरी न दिल्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मजुरांचा कुटुंबासह ठिय्या आंदोलन.